टीजेएसबीची नवसंकल्पनेतून वृद्धिंगतेची यशस्वी वाटचाल, शाखा विस्तार, डिजिटल सेवा व वित्तीय समावेशनाला चालना देण्यावर भर, भक्कम आर्थिक निकषांच्या परंपरेत आघाडीवर. टीजेएसबी सहकारी बँकेची नवसंकल्पनेतून वृद्धिंगतेची वाटचाल सुरूच असून यंदा बँकेने दोनशे बावन्न कोटी ढोबळ तर एकशे पंच्याऐंशी पॉईंट अडतीस कोटी निव्वळ नफा कमावला आहे. दरवर्षीप्रमाणे लेखापरिक्षित आर्थिक निकाल दहा एप्रिल रोजी घोषित करण्याची परंपरा राखत टीजेएसबीने बँकेने यावर्षी देखील आर्थिक वर्ष चोवीस-पंचवीस चा लेखापरिक्षित आर्थिक लेखाजोखा टिपटॉप हॉल, ठाणे येथे गुरुवारी पत्रकार परिषदेत जाहीर केला. यावेळी बँकेचे शरद अध्यक्ष शरद गांगल, उपाध्यक्ष वैभव सिंगवी, बँकेचे व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी निखिल आरेकर तसेच सर्व संचालक व व्यवस्थापकीय सदस्य व बँकेचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. टीजेएसबी बँकेचे अध्यक्ष शरद गांगल यांनी अनेक बाबींचा ठळकपणे उल्लेख केला. गेल्या आर्थिक वर्षात बँकेच्या एकूण चौदा हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी कोटी ठेवी होत्या, त्या आता रुपये चौदा लाख आठशे अठ्ठेचाळीस पॉईंट चौसष्ट कोटी झाल्या आहेत. कर्ज वितरण रुपये सात हजार आठशे पंच्याहत्तर कोटींवरून आठ हजार दोनशे छप्पन्न पॉईंट अठरा कोटींवर स्थिरावले. बँकेचा एकूण व्यवसाय बावीस हजार चारशे त्रेसष्ट कोटींवरून तेवीस हजार एकशे चार पॉईंट ब्याऐंशी कोटींवर पोहोचला आहे. ढोबळ अनुत्पादित कर्ज प्रमाण घसरून तीन पॉईंट एकोणसाठ टक्के राहिले, तर निव्वळ अनुत्पादित कर्ज मागील वर्षीप्रमाणे शून्य टक्के आहे. शरद गांगल पुढे म्हणाले, देशातील बहुराज्यीय सहकारी बँकांपैकी एक असलेल्या टीजेएसबी बँकेने गेल्या आर्थिक वर्षात महत्त्वाचे टप्पे पार केले असून बँकेच्या एकूण शाखांची संख्या पाच राज्यांत एकशे एकोणपन्नासवर पोहोचली आहे. या वर्षी टीजेएसबी बँकेमध्ये Citizen Cooperative Bank Limited, Goa यांचे यशस्वी विलीनीकरण झाले असून बँकेच्या नेटवर्कमध्ये सहा नवीन शाखांची भर पडली आहे. बँकेने नवीन कोर बँकिंग प्रणाली सीबीएस अंमलात आणून ग्राहक अनुभव व कार्यक्षमतेत मोठी सुधारणा केली आहे. या प्रणालीमुळे व्यवहारांची गती, सुरक्षितता आणि उपलब्धता वाढली आहे. ग्राहक प्रथम हेच बँकेचे धोरण असून भविष्यातील नवकल्पनांचा पाया मजबूत करण्याबरोबरच सहकारी बँकिंग क्षेत्रात आघाडीवर राहणे हे बँकेचे ध्येय आहे. यासाठी आधुनिक तंत्रज्ञान आणि वैयक्तिक सेवा यांचे समन्वयाला आमचे प्राधान्य आहे. डिजिटल नवकल्पना, ग्राहक केंद्रित उपाययोजना आणि धोरणात्मक वाढ यावर आम्ही सतत भर देत असल्याचे गांगल म्हणाले. दरम्यान, पुढील वाटचालीत बँक शाखा विस्तार, डिजिटल सेवा व वित्तीय समावेशनाला चालना देण्यावर लक्ष केंद्रित करणार असल्याचे निखिल आरेकर यांनी स्पष्ट केले.
तेवीस हजारचा टप्पा <clears throat> पार केला आहे याचा आनंद आहे, परंतु कुठल्या पार्श्वभूमीवर, तर अतिशय स्पर्धात्मक अशा पार्श्वभूमीवर तेवीस हजाराचा टप्पा पार केला आहे. आज जर तुम्ही बघितलं तर ठेवींवरचं व्याज हे बँकांमध्ये जवळजवळ चढाओढ लागलेली आहे, स्पर्धा लागलेली आहे, कोण जास्ती देतो. तर याच्यामध्ये आपल्या बँकेचा नेहमी असा विचार असतो की खातेदाराची सुरक्षितता अधिक, भले आपल्याला ग्रोथ थोडा मॉडरेट असेल, परंतु खातेदाराला खात्री असली पाहिजे की आपले इथे पैसे सुरक्षित आहेत. आम्ही जर आठ साडेआठ टक्के दिला असता तर ह्याच्यापेक्षा जास्ती व्यवहार झाला असता, परंतु आपण पहिल्यापासून त्या मोहामध्ये पडत नाही. आपल्या खातेदाराला खात्री असली पाहिजे की इथे जरी पाव टक्का कमी व्याज असेल तरीसुद्धा आपले पैसे सुरक्षित आहेत. एक आपण लक्षात घ्यायला पाहिजे की जर आपण खातेदाराकडनं मॉडरेट व्याज दिलं तर आपल्याला जी लोन्स अँड ॲडव्हान्सेस द्यावे लागतात ते आपण कमी दराने त्यांना देऊ शकतो आणि त्याचा विशेषतः जे छोटे उद्योजक आहेत त्यांना फायदा होतो एम एस एम ईना. आणि म्हणून आपलं हे पहिल्यापासून धोरण आहे की ग्रोथ दाखवण्यासाठी डिपॉझिट वाढवायची नाही. क्रेडिट कार्ड नाही आहे. बाकी जर तुम्ही विचारलं तर आत्ताच ज्याचा मी उल्लेख केला की आपण कोर बँकिंग सोल्युशन इम्प्लिमेंट केलेलं आहे, त्याच्यामुळे ज्या सुविधा कुठल्याही इतर बँकामध्ये असतील त्या आपल्या बँकेमध्ये उपलब्ध आहेत. नव्वद टक्के झालेले आहेत, कारण की आपण जानेवारी सत्तावीसलाच हा बदल केलेला आहे. येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये आपण ज्या सुविधा सगळ्या इतर प्रायव्हेट, मल्टीनॅशनल, नॅशनलाइज बँकेमध्ये मिळतात ते आपल्या बँकेमध्ये मिळायला लागतात. एक कारण म्हणजे <clears throat> की आपण ह्यावर्षी जे नवीन प्रणाली इम्प्लिमेंट केली, कोर बँकिंग सोल्युशन, त्याचं डिप्रिसिएशनचं आलेलं आहे. त्याचबरोबर आपण पाच नवीन ब्रँचेस उघडल्या, त्याचबरोबर आपण गोव्याला बँक टेकओव्हर केली आणि त्याचे खर्च हे पहिले दोन तीन वर्षे असतात त्याच्यामुळे. पण तुम्ही मला विचारा, बरं झालं तुम्ही प्रश्न विचारलात, तुम्ही मला विचाराल तर हे आपल्याला सरप्राईज आहे का? सरप्राईज नाही. आपण जेवढा बजेट केलं होता तेवढा प्रॉफिट आपल्याला झालेला आहे, कारण आपण हा सगळा खर्च गृहीत धरलेला होता. त्यामुळे ती चिंता करायची अजिबात गरज नाही. त्यांच्या सहा ब्रँचेस होत्या आणि ती <clears throat> bank ज्याला एस एफ म्हणतात, सुपरवायझरी ॲक्शन फ्रेमवर्क, त्याच्याखाली होती आणि त्यामुळे मग त्यांनी ठरवलं की आपण कोणीतरी मर्ज होईल अशा बँकेमध्ये मर्ज व्हावं. आपण तिथल्या सगळ्या, सांगायला आनंद होतो की एकही एम्प्लॉईची आपण नोकरी घालवली नाही, सगळ्या एम्प्लॉईजना आपण ॲब्सॉर्ब केलं आणि ते पहिल्यापासून आपलं धोरण आहे. आणि एकशे साठ कोटीचा व्यवहार आहे त्यांचा. बारा ब्रँचेस गोव्यात, प्रत्येक तालुक्यामध्ये आपली ब्रँच आहे, बारा बँक, बारा ब्रँचेस.